नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. कारण एका ज्येष्ठ कलाकाराने वयाच्या एकाहत्तरव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने या जगाचा अखेरचा निरोप घेतल्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते व कवी munawwar rana यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. वयाच्या एकाहत्तरव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या अनेक दिवसांपासून ते आजाराशी झुंज देत होते. अखेर लखनौच्या पी जी I हॉस्पिटलमध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. munawwar rana प्रसिद्ध शायर आणि कवी होते. उर्दू व्यतिरिक्त ते हिंदी आणि अवधी भाषेत कविता लिहायचे. munawwar rana यांनी वेगवेगळ्या शैलीत गझलाचं प्रकाशन केलं आहे. दोन हजार चौदा साली त्यांना उर्दू साहित्यासाठी दोन हजार चौदा सालचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. तसेच दोन हजार बारा साली त्यांना माटी रतन सन्मान या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.